नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी हर घर तिरंगा रॅली भारतीय जनता पार्टीतर्फे जव्हार शहरात. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय जनता पार्टी जव्हार पूर्व व पश्चिम मंडळ यांच्यातर्फे हर घर तिरंगा रॅली आदिवासी चौक, साकीनाका ते महात्मा गांधी चौक, जव्हार या ठिकाणापर्यंत काढण्यात आली. या रॅलीचे नेतृत्व विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय श्रीमान हरिश्चंद्र भोये सर यांनी केले. त्यांच्याबरोबर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सुरेखाताई थेतले, सौ ज्योती भोये मॅडम, माजी सभापती सौ विजया लहारे मॅडम, जव्हार तालुका अध्यक्ष श्री कुणाल उदावंत साहेब, विठ्ठल श्री विठ्ठल थेतले साहेब, श्री सचिन सटाणेकर साहेब, श्री जानू माळी साहेब, श्री अशोक भोये साहेब, श्री इरफान शेख साहेब, श्री राजू भोये साहेब, श्री दयानंद लहारे साहेब, अशोक चौधरी साहेब व इतर भारतीय जनता पक्षातील मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या रॅलीत घोषणा देऊन महात्मा गांधी चौक येथे मान्यवरांची भाषणे होऊन रॅलीची समाप्ती झाली. कॉर्डिनेटर फैजान खान सह विक्रमगड विधानसभा श्याम राऊत यांची रिपोर्ट.